ना तुम्हाला गोष्ट सांगणार आहे आज छोटीशी. हां, तर मला हे सगळं सांगायचं तुम्ही. मी चित्र काढलेत प्रत्येक पाटीवर सगळ्यांच्या, ते तुम्ही काय आहे ते तुम्ही सांगायचं. हां, बरं का? छान. हां, हे काय आहे मला सांगा. घरट. आणि हे काय आहे त्यात? अंडे. आणि त्यात अंड्यातून हे अर्ध अंड ही केलं आहे ना, यातून काय निघाली ही? आळी. छान. हां, आता बघू आपण दुसरी पाटी बरं का. दुसऱ्या पाटीवर मी काय काढलंय बरं? हे बघा, हे बघा, ही आळी आहे की नाही, तिनं काय केलं?
ॲपल तर तुटता खाल्लं थोडं.
ॲपल. हे किती आहे ॲपल? एक. हे परत तिनं ॲपल खाल्ल्यावर एक ॲपल खाल्लं. आणि हे काय?
Ice cream.
Ice cream. Ice cream आहे ना. आईस्क्रीम किती आहेत बघा? दोन. मोजा.
एक, दोन, एक, दोन.
छान छान. आता बघा, मी तिसरं अजून ठेवते बरं का एक पाटी. हां, हे बघा. हां, हे काय?
चोकोबार.
चोकोबार. वा वा, व्हेरी गुड. चोकोबार किती आहेत तीन.
तीन. एक, दोन, तीन.
छान, तीन. हां.
एक,
हां, बरं.
एक, दोन, तीन.
हां. तीन. छान.
एक, दोन, तीन.
छान.
एक, दोन, तीन.
तीन, तीन. बर, आता हां, आता बघा.
आंबा चार आहे.
किती आहेत आंबे? चार. मोजायचं.
तीन, चार. एक, दोन, तीन, चार.
छान. तू आर मोज, आंबे आहेत ना ते?
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा.
अरे वा वा. <laughs> तू मोज हर्षदा.
एक, दोन, तीन, चार.
हा. श्रेया. हा. हा. चार. किती श्रेया, आंबे किती आहेत?
चार.
चार. ओम.
एक, दोन, तीन, चार.
चार. तू मोजली का? हां.
एक, दोन, तीन, चार.
चार. बघा, ही अंडे आहेत है की नाही? ह्या अंड्यातून एक आळी निघाली. हा, आळी निघाली. ती आळीनं पहिला काय खाल्लं? ॲपल. किती ॲपल खाल्ले? एक. आईस्क्रीम किती खाल्ले? दोन. बर. चोकोबार किती खाल्ले?
तीन.
तीन. आणि हे आंबे किती खाल्ले?
चार.
चार. आता तिनं काय केलं माहिती का? एवढं खाऊन सुद्धा अजून तिनं बघा किती चॉकलेट. काय ते?
चॉकलेट.
चॉकलेट. मोजा बघू शिवांश, मोज. थांबा थांबा, एक एकाने मोजा.
एक, दोन, तीन, चार, पाच.
पाच. हा, बघा, तिनं काय केलं? थांबा हा, तुम्हाला सांगते. पहिला काय केलं? पहिला काय?
अंड्यातनं निघाले.
हा, अंड्यातनं आळी निघली. परत तिनं काय केलं?
ॲपल खाल्लं.
एक ॲपल खाल्लं. परत?
आईस्क्रीम.
आईस्क्रीम खाल्लं. बर, परत किती खाल्ले आईस्क्रीम? दोन. परत काय खाल्ली? चोकोबार. किती खाल्ले? तीन. परत काय खाल्लं?
आंबा.
आंबा. आंबे किती?
चार.
चार. चार सगळेजण. हा, परत काय खाल्लं ग?
चॉकलेट.
आंब्यानंतर ना? चॉकलेट. हा, चॉकलेट खाल्ले.
दोन, तीन, चार, पाच.
पाच. छान, व्हेरी गुड. पाच. हा, मोज.
एक, दोन, तीन, चार, पाच.
छान. बघा, एवढं सगळं खाल्ल्यावर ती काय झाली आळी?
मी बुद्ध नाही.
बघ, पहिला केवढी होती? किती छोटी होती, आहे की नाही? आता एवढं सगळं खाल्ल्यावर किती मोठी झाली आहे ना रे? इथं मोठी झाली ना? मग मोठी झाल्यावर ती काय झाली? एकदम फुगली खाऊन, मोठी. परत तिनं काय केलं? स्वतःभोवती असं जोरात गुंडाळून घेतलं. फुगली ना ती गच्च गच्च फुगली, तिला हलायलाच येईना. म्हणून तिनं काय केलं? आपलं स्वतःभोवती दोरा गुंडाळून गुपचूप, किती गुपचूप तिनं की नाही एक दोन दिवस झोपली. झोपल्यानंतर ना त्याच्यातून परत काय तयार झालं? फुलपाखरू. छान आहे की नाही? बघा, फुलपाखरू किती सुंदर. हा, बघा, असं ही गोष्ट छान आहे की नाही? हा, तुम्ही पण लक्षात ठेवायची. हा, आपण किती छान पाट्यावर काढलंय. हा, घरला घरी गेल्यावर पण असं मोजायचं. छान.